काल दिनांक 29/5/2024 रोजी चवदार तळे, महाड येथे डाॅ. जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने मनुस्मृती दहनाचे आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनाचा उद्देश एवढाच होता की, मनुस्मृतीचा काही भाग शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार आहे. मनुस्मृतीचा समावेश अभ्यासक्रमात करू नये, यासाठी त्यांनी हे आंदोलन केले होते. पण भावनेच्या भरात आणि गडबडीत डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र असलेले मनुस्मृतीचे पोस्टर फाडले गेले. त्यांची ही चूक लक्षात आल्यानंतर थोडाही वेळ न दवडता त्यांनी संपूर्ण जनतेची माफी मागितली. माफी मागितल्यावर हा विषय थांबला पाहिजे होता. मात्र, काही लोक त्याचे राजकारण करत आहेत. हे करत असताना जी मनुस्मृती अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लहान मुलांच्या मनात रुजवली जाणार आहे, त्याविरोधात कोणीही आंदोलन करत नाही. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनावधानाने फोटो फाटल्याचे राजकारण करताहेत. म्हणून माझे संबंध आंबेडकरी जनतेला आवाहन आहे की, या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करून मनुवादाला विरोध करण्यासाठी सज्ज व्हावे. आव्हाडांकडून झालेली कृती हे तपासून घ्यावे आणि त्यानंतरच आंदोलने करावी. अन् आता जे आंदोलन करताहेत त्यांना माझे सांगणे आहे की, त्यांनी ही आंदोलने चैत्यभूमी येथील स्मारकाचे काम लवकर व्हावे यासाठी करावेत.
शालेय क्रमातून जो विद्यार्थ्यांच्या जनतेच्या मनात रुजवला जाणार आहे तो मनुस्मृती रोखण्यासंदर्भात कोणी आंदोलन करत नाही. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून भावनेच्या भरात बाबासाहेबांचा फोटो फाडले गेल्याने त्याचं राजकारण करतायत. माझं संपूर्ण आंबेडकरी जनतेला आव्हान असणार आहे, ह्या गोष्टीचा बारकाईने आपण विचार करून जो मनुवाद पुन्हा रुजवला जाणार आहे त्या मनुवादाचा विरोध करून त्यांच्याकडून झालेलं चुकीचं कृत्य हे तपासून घेऊन त्याच्या मागचं राजकारण काय आहे हे तपासून घेऊन भविष्यात पुढच्या प्रक्रिया किंवा आंदोलनं करावी. आणि माझं संपूर्ण आंदोलकांना आव्हान असेल, दादर चैत्यभूमी येथील होऊ घातलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे भव्य स्मारक आहे ते स्मारक लवकरात लवकर कसं पूर्णत्वास जाईल ह्याकडे संपूर्ण राजकारण्यांनी लक्ष द्यावं हीच विनंती.